एका केलीच्या झाडातून साक्षात आदिशक्ती प्रकट झाली. ही सत्य कथा आहे खरोशी गावातील. कथा अशी आहे की खरोशी गावाच्या हद्दीला असणाऱ्या एका घनदाट जंगलात केलीची भरपूर झाडे होती. एका दिवशी गावातील एक तरुण घरातल्या शुभ कार्यासाठी केलीची पाने घेण्यासाठी गेला होता. परंतु पाने तोडण्याऐवजी त्याने केलीच्या झाडच तोडायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात त्या झाडातून रक्तप्रवाह होऊ लागला. याच झाडाखाली एक पाषाण म्हणजेच दगड होता. जेव्हा ते रक्त त्या दगडावर पडले तेव्हा त्या दगडाचा आकार वाढू लागला. हे बघून तो तरुण घाबरला आणि त्यांनी सर्व घटना गावात जाऊन सांगितली. गावकऱ्यांनी हे एका ज्योतिषाला सांगितले. तेव्हा ज्योतिषाने सांगितले की ही एक पवित्र जागा आहे आणि इथे एका आदिशक्तीचा वास आहे. आणि मग केलीच्या पानातून प्रकट झालेल्या या देवीला नाव पडले आई केलंबा देवी. आजही या ठिकाणी आपल्याला केलीची झाडे पाहायला मिळतात. हे मंदिर सोळाशे सात मध्ये बांधले गेले होते. साडेतीनशे वर्षांनंतर हे मंदिर मोडकलीस आले होते. त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार करावा याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. तेव्हा भगवान शंकरांनी त्या वृक्षावर नागाच्या रूपात प्रकट होऊन आपली प्रचिती दर्शवली. आजही या ठिकाणी पवित्र स्थानाचे दर्शन आपण घेऊ शकतो. नवरात्रीमध्ये या ठिकाणी खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि तुम्ही या ठिकाणाला भेट दिली नसेल तर एकदा तरी नक्की भेट द्या.